अ, तुमचं नाव सांगा.
स्वराज मनोज वाघमारे.
अ, तुम्ही राहायला कुठे आहेत?
शिवचर नाका.
अ, कल्याणपूर्वी आहेत ना?
हा.
आणि ही गाडी कोणाची आहे?
हा, आप्पा.
आप्पा म्हणजे त्यांचं नाव काय? निलेश
निलेश सांबरे.
निलेश सांबरे साहेबांची गाडी. निलेश सांबरे साहेबांचं काम बघा किती छान आहे. इकडं बघा, त्यांचा तो लोगो आहे. काच काच अलीकडे करा. आप्पाचं काम खरंच चांगलं आहे का चुकीचं आहे?
चांगलंय.
आप्पा जे काम करतात ते आमदार खासदारांनी करायला पाहिजे का नको?
करायला पाहिजे.
पण आप्पा करतात म्हणजे तिथला खासदार काय करत नाही. हे खरं खरं खोटं खोटं
खरं.
बरोबर ना?
हा.
मंत्री बनणं हा विषय नाही, पण लोकांच्या सामान्य लोकांना काम करणं, छोट्या गावात आलेला माणूस एवढं मोठं काम करू शकतो. आणि आप्पांचं म्हणणं आहे की मी एक करोड कमवले तर पन्नास प पंच्याऐंशी लाख लोकांसाठी खर्च करतो, गरिबांसाठी. हे खरं आहे का खोटं आहे?
खरंय.
मग आप्पा चांगले आहेत का तिथले भाविक? मग आप्पा भावी खासदार होणार का नाही?
होणार.
आणि तिथला जो खासदार आहे पहिल्याचा तो पडणार का नाही?
होणार.
त्यांचं काम, आप्पाचं काम बोलतं का पैसा बोलतो?
काम.
हा.
काम.